मिर्जेत खासदार संजय कक्का पाटील यांनी प्रभागात प्रचार रॅली आणि मतदारांच्या गाठीभेटींना सुरुवात केली आहे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात केली आहे यावेळी महायुतीतील घटक पक्षाचे स्थानिक नेते माजी नगरसेवक उपस्थित होते मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून मिरजेत लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात केली त्यानंतर वाळवे गल्ली शेतकरी चौक कैकाडी गल्ली येथून पदयात्रा खासदार संजय काका पाटील यांनी काढत नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या तर मिरजक जनता पुन्हा भाजपच्या पाठीशी असल्याचे त्यांनी सांगत विजय निश्चित असल्याचे सांगितले यावेळी मायुतीतील भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान माजी नगरसेवक अतर नायकवळी योगेंद्र थोरात पांडुरंग कोरे गणेश माळी यांच्यासह शिवसैनिक तसेच भाजप राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे विविध भागातून आलेले पदाधिकारी उपस्थित होते लोकसभेच्या माध्यमातून आज मिरज विधानसभा इथे काकासोबत आम्ही रॅल्या काढणं बैठका घेणं असा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागामध्ये पण आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत त्यांनाही मोठे यशय लागले त्यांनाही आपला रिस्पॉन्स चांगला मिळतोय शहरामधला रिस्पॉन्स चांगला आहे त्यामुळं निश्चित आहे की कोण काय बोलतो त्या विषयावर माझं आज जायचं नाही मला पण निश्चित आहे की वेळी जे लीड पडलं होतं त्या लीडपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेऊन काका ह्यावेळी निवडून येतील आणि कमळाचा झेंडा इथं पडतो असा मला विश्वास वाटतो सर्व कार्यकर्ते सर्व माझ्या कार्यकर्त्या बंधू बहिणी सगळ्या कामाला लागलेल्या आहेत त्यामुळे एवढं ऊन असलं तरी आमच्या महिला बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत त्यामुळे निश्चित समजा की आज प्रत्येक घराघरामध्ये कमळ पोहोचले आणि कमळाला मतदान होणार आणि ते मत धिक्यानं काका निवडून येणार धन्यवाद काही नाही आज मिरज तालुक्यामधल्या शहरामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातल्या गावांना आता सुरुवात केलेली आहे काही ठिकाणी पदयात्रा काढली लोकांना भेटत नमस्कार करत आम्ही या ठिकाणी आलो काही मंडळी पुढे जातात तोपर्यंत आम्ही दुसऱ्या बैठकीला जातोय आज दिवसभर हा प्रोग्राम आहे संध्याकाळी आपणाला याचा सगळा वृत्तांत दिला जाईल लोकांच्या दृष्टीनं उत्साह आहे कुठेही अडचणीची बाजू नाही पालकमंत्री महोदय यांच्या या दृष्टिकोनातून आधिपत्याखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणाने चांगली गौडदौड सुरू आहे हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो सांगली लोकसभा भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार म्हणजे संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरज शहरामध्ये प्रभाग्रमांग सात मध्ये प्रचाराचा सा नारा शेतकरी चौक मंदिर इथे आज फोडण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ केला यावेळेला प्रभागातील सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते आज स्वतः संजय काका पाटील नामदार सुरेश भाऊ खाडे इथे उपस्थित होते आणि प्रभागातून आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप करण्यात आले व भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले नागरिकांचा उत्सुक प्रतिसाद होता आणि आमच्या प्रभागामध्ये आज जे जो नागरिक आज इथून बाहेर पडल तो भारतीय जनता पार्टीला मतदान करेल याची ग्वाही नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आज इथे आभारी मानतो